बेलापूर मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार मंदा म्हात्रे यांनी आज आपल्या मतदारसंघातील मागण्यांसंदर्भात नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली. गावठाण विस्तार निर्णय, प्रकल्पग्रस्तांच्या अडचणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बेलापूर मतदारसंघात व्हावा, शहरातील स्वच्छता, एल आय जीच्या अडचणी या अडचणी लवकरात लवकर सोडवाव्यात अशी मागणी करत आयुक्तांची भेट घेतली व आमदार म्हणून त्यांनी कामाची आपल्या सुरुवात केली.
तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावठाणाचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मुख्यमंत्री बसणार पहिल्याच आठवड्यामध्ये गावठाण विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये, त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे. तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करू, जनतेसाठी ठेवू, जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मगच तो जाहीर करू. त्याला गावठाणला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती. इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती, त्याच्यासाठी आज चर्चा केली. प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायमस्वरूपी करायची, हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे, वीज प्रकल्प असेल, सोलर प्रकल्प असेल, अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे. ज्या नव्या मुंबईतले नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या आजी माझी, त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. विरंगुळा केंद्र असतील, गार्डन असतील, पाम बीचवर पन्नासमध्ये एकही गार्डन नाही, एकही प्लॉट नाही, ते दीपक पवारांनी मागणी केली, राजू तिकोडींनी मागणी केली. या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत. आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेची आता निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे. फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे वाशी सानपाडा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे. अनधिकृत कुठे बांधकामं होत असतील तर ती थांबवली गेली पाहिजे, का बांधली असतील ती निष्काळजी केली पाहिजे. ज्या कोणी रिझर्व्ह प्लॉटवरती पालिका शुल्कच्या काम केलं असेल त्याच्या, कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल. प्रत्येकाने बांगलादेशी याच्या झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत, तिथे लक्ष द्यायला सांगितलेले आहे. तिथे दारूचे, जुगाराचे, ड्रग्सचे, गुटख्याचे, अफीमचे, गांजाचे धंदे चालतात. अनैतिक काही ढाबे आहेत त्याच्यातून चालतात. या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे, गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे. लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्वधर्मीय स्मशानभूमीसाठी दहा एकर भूखंड मागणार आहे, मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे. लवकरच सिडकोची दोन चार दिवसात एम डी आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे. अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात मी केलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या नवी मुंबईचे असतील, मग ती गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील किंवा अनधिकृत बांधकाम असतील, या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे. गावगावठांमध्ये घरं तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे, सगळं आहे, तिथे तुम्ही तोडता. जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील, शाळेचे भूखंड असतील, त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका. पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मिटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्पग्रस्तांना आम्ही हा दिलासा देणार आहोत. त्यांना सीसी नाही त्याकडे सुद्धा लक्ष देऊन बरेचसे असे मुद्दे घेतले छोटे मोठे. एल I जीचं सुद्धा घेतलेलं आहे की घरं बांधतात, गाडी जायला नाही, सुई जायला नाही. बरीच कामामध्ये स्टे आणलेला आहे, तो स्टे मिळालेला नसताना कामं बंद केले, ती सुरू करावी. अशा पद्धतीने सोलर प्रोजेक्ट असेल त्यांनी सुद्धा तो मनावर घेतलेला आहे आणि वीज निर्मिती सुद्धा मनावर घेतली आहे. या कार्यालयाचंच पंधरा वीस लाखाच्या वर आपण महिन्याला लाईट बिल भरतो. जर आपलं स्वतःचं वीज निर्मिती झाली तर पालिकेला जो महिन्याला पन्नास साठ लाख किंवा काय पैसे येत असतील ते वाचतील आणि आपले वाचतील. त्या पैशातून आपण अनेक सुविधा वेगवेगळ्या गावांना देऊ शकतो.
महापालिके.